मित्रांनो, रस्ते अपघाताचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्यांच्या चुकीमुळे घडत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. रविवारी सकाळी कोस्टल रोडवर एका लॅम्बोर्गिनी कारचा भीषण अपघात झाला. हा व्हिडिओ एका उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही अतिवेगात गाडी चालवताना 100 वेळा विचार कराल. अतिघाई संकटात नेई असे म्हणतात, याचाच प्रत्यय हा व्हिडिओ पाहून आला आहे. कधी ड्रायव्हरला डुलकी लागते, तर कधी गाडीवरील नियंत्रण सुटते, कधी गाडीचा वेग अधिक असतो, तर समोर आलेल्या अपघातात या कार चालकाचा अतिशहानपणा त्याच्या अलंगट आल्याचे आपल्याला दिसत आहे. कोस्टल रोडवरील या कार चालकाचा कारवरील ताबा सुटला आणि ती डिव्हायडरवर आदळली. सकाळी 9:30च्या सुमारास हा अपघात घडला असून या सुपरकार चालकाचा ताबा या कारवरून सुटला असून ती थेट कोस्टल रोडवरील खांब क्रमांक 53 जवळ दुभाजकावर आदळली. सुदैवाने चालक शहा यांना मोठी दुखापत झाली नसून या अपघाताची नोंद वरळी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला सांगून जात आहे की अतिवेग हा घातकच असतो. आपण जर आपल्या कारवर नियंत्रण ठेवायचे असेल तर गाडी मर्यादित वेगातच चालवायची असते. समोरचा जरी आपल्याला त्याच्या चुकीमुळे धडक देत असला तरी आपण जर वेगात असले तर आपण कशा तऱ्हेने तरी बचाव करू शकतो. हा व्हिडिओ रिचा पिंटोई नावाच्या ट्विटर अकाउंट शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला लोक वारंवार पाहत आहेत. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. यावर भरपूर अशा प्रतिक्रिया आल्या आहेत. एका युजरनं म्हटलं आहे, कारची स्पीड जास्त होती, त्यामुळे कार चालकाचा ताबा सुटला.